बडनेरा शहरातील जुनी वस्ती परिसरातील रहिवासी, अत्यंत होतकरू, कर्तव्यदक्ष व मनमिळाऊ स्वभावाचे तरुण वैभव सुरेशराव वाठ वय अडोतीस यांचा बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर बुलढाणा मार्गावर शुक्रवारी दुपारी झालेल्या भीषण रस्ता अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. या हृदयद्रावक घटनेनं बडनेरा शहरावर शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. वैभव वाठ हे बुलढाणा येथील एका खासगी कंपनीत इलेक्ट्रिशियन म्हणून कार्यरत होते. कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी आणि आपल्या चिमुकल्या मुलांच्या भविष्यासाठी ते प्रामाणिकपणे कष्ट करत होते. नोकरीनिमित्त मागील काही महिन्यापासून ते बुलढाणा येथे वास्तव्यास होते. शुक्रवारी कामाच्या निमित्तानं ते बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर येथे आपल्या दुचाकीनं गेले होते. काम आटोपल्यानंतर दुपारी बुलढाणा येथे परतत असताना मलकापूर बुलढाणा मार्गावरील घाटातील उतारावर वळणाच्या समोरून भरधाव वेगाने येत असलेल्या प्रवासी वाहनाने त्यांना जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की वैभव रस्त्यावर कोसळून गंभीर जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच स्थानिकांनी तत्काळ मदत करत वैभव यांना उपचारासाठी बुलढाणा येथील रुग्णालयात हलवलं. मात्र उपचार सुरू होण्यापूर्वीच काळानं त्यांच्यावर झडप घातली आणि त्यांची प्राणज्योत मालवली. या अपघातानंतर शुक्रवारी रात्री बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात वैभव वाठ यांच्या मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यात आले. शनिवारी दुपारी त्यांचा मृतदेह बडनेरा शहरातील जुनी वस्ती येथील माडीपुरा परिसरातील त्यांच्या निवासस्थानी आणण्यात आला. त्यावेळी नातेवाईक, मित्रपरिवार व परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं गर्दी केली होती. घरात शोकाकुल वातावरण असून कुटुंबाचा आक्रोश पाहून उपस्थितांचे डोळे पाणावले. वैभव वाठ हे स्वभावाने अत्यंत शांत, मनमिळाऊ व सर्वांना मदतीला धावून जाणारे युवक म्हणून सुपरिचित होते. त्यांच्या अकाली निधनानं कुटुंबाचा आधारवड हिरावला गेला आहे. त्यांच्या पश्चात आई वडील, पत्नी, दोन चिमुकली मुलं, भाऊ तसेच आप्तपरिवार असा मोठा परिवार आहे. कुटुंबाच्या डोळ्यासमोर असलेली स्वप्ने एका क्षणात उद्ध्वस्त झाल्याची भावना सर्वत्र व्यक्त होत आहे. शनिवारी सायंकाळी चार वाजता बडनेरा येथील जुनी वस्तीतील हिंदू स्मशानभूमीत अत्यंत शोकाकुल वातावरणात त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. अंत्यदर्शनासाठी नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. वैभव वाठ यांच्या अकाली मृत्यूनं बडनेरा शहरातून एक कष्टाळू आणि जबाबदार युवक काळाच्या पडद्याआड गेला असल्याची भावना व्यक्त केली जात आहे.